नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. AADESH news network Pune. पुणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. पाणीपुरवठा विभागाचा मोठा निर्णय. पुणे शहरात अनेक ठिकाणी पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी होत असल्याचं निदर्शनास आल्याने पुणे महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाने कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतला आहे. पाणी वाया घालवणाऱ्यावर आता दंडात्मक कारवाई करण्यात येणार असून प्रसंगी नळ जोडणी तोडण्याचा इशारा देण्यात आला आहे. पुणे शहरातील अनेक सोसायटीमध्ये पाण्याच्या टाक्या भरल्यानंतर ओव्हरफ्लो होऊन पाणी वाया जात आहे, कारण स्वयंचलित कॉक बसवलेले नाही. तसेच अनेक बैठ्या घरांमध्ये आणि वाशिम सेंटरमध्ये पिण्याच्या पाण्याचा वापर करतात. बागकाम, गाडी धुणे किंवा रस्ता धुण्यासाठी पाण्याचा वापर केला जात असल्याचं चित्र आहे. त्यामुळे पाण्याची प्रचंड नासाडी होते आहे. आणि या पार्श्वभूमीवर पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख नंदकिशोर जगताप यांनी सर्व कनिष्ठ अभियंत्यांना पाण्याचा अपव्यय करणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. पहिल्यांदा असा प्रकार आढळल्यास नोटीस बजावली जाईल, त्यानंतर सुधारणा न झाल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल. पण पाणी वाया जात असल्यास कोणतंही खोटं वचन न देता थेट नळजोड करण्यात येईल, तोडण्यात येईल. रिपीट, पण पाणी वाया जात असल्यास थेट नळजोड तोडण्यात येईल, असंही जगताप यांनी म्हटलं आहे. शहरात सध्या पाणी टंचाईची समस्या गंभीर बनली आहे. दररोज सुमारे दीड लाख नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरवर अवलंबून राहावं लागत आहे. महानगरपालिकेची आठ टँकर भरणा केंद्रे असूनही मागणीच्या तुलनेत पुरवठा अपुरा पडतो आहे, ज्यामुळे अनेक भागांना नेहमीच पाणी पुरवठा करणे कठीण झालं आहे. पाणीपुरवठा विभाग दर आठवड्याला पिण्याच्या पाण्याच्या नियोजनाचा आणि तक्रारींचा आढावा घेतो. जुन्या सोसायट्यांमध्ये पाणी मिळत नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे आता अभियंत्यांना अशा सोसायट्यांमध्ये प्रत्यक्ष जाऊन मीटरनुसार पाणीपुरवठा वा तपासण्याचं आणि वितरण व्यवस्थेतील गळती शोधून ती दुरुस्त करण्यासाठी नोटिसा देण्याचं निर्देश देण्यात आले आहेत. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.